पंकजा मुंडे यांना मोठे मंत्रिपद न मिळण्याचे काही कारणे. नमस्कार मित्रांनो, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, पंकजा मुंडे यांना मोठं मंत्रिपद न मिळण्याचे काही कारणे असू शकतात. मित्रांनो, पंकजा मुंडे ह्या महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या त्या मोठ्या नेत्या आहेत. मित्रांनो, पंकजा मुंडे यांना जर मोठं मंत्रिपद भेटलं तर पुढल्या पाच एक वर्षामध्ये त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी विराजमान होऊ शकतात. म्हणून कदाचित त्यांना मोठं मंत्रिपद न दिल्याचं काही सूत्र सांगत आहेत. तर मित्रांनो, पंकजा मुंडे यांना काही लोक विरोध करत आहेत. मित्रांनो, तेच म्हणजे त्यांचे भाऊ धनंजय मुंडे, छगन भुजबळ आणि मित्रांनो ओबीसीमध्ये काही असे मोठे नेते आहेत ते पंकजा मुंडे यांना विरोध करत आहेत असल्याचं काही जाणकार सांगत आहे. तर मित्रांनो, पंकजा मुंडे यांना मंत्रिपद न मिळणे म्हणजे पंकजा मुंडे ह्या महाराष्ट्राच्या एकदा जर का त्यांना मोठं मंत्रिपद मिळलं तर त्या मुख्यमंत्री पदासाठी पुढच्या पाच एक वर्षाला त्या शर्यतीमध्ये जाऊ शकतात. म्हणून पंकजा मुंडे यांना मोठं मंत्रिपद न देण्याचं हेच कारणे असू शकतात. मित्रांनो, दोन नंबरचं कारण म्हणजे पंकजा मुंडे यांचा झालेला लोकसभेमध्ये पराभव आणि विधानसभेमध्ये त्यांनी केलेली बंडखोरी, याचमुळे पंकजा मुंडेंना दोन नंबरचं कारण म्हणजे मोठं मंत्रिपद न भेटणं. तर मित्रांनो, आता तिसरं कारण म्हणजे ओबीसीमधील सर्वात मोठा चेहरा म्हणजे पंकजा मुंडे ह्या ओळखल्या जात आहेत. तर मित्रांनो, त्यांना ओबीसी म्हणून काहीच लोक नेते त्यांना विरोध करत आहेत असं काही लोकांचा अंदाज आहे. तर मित्रांनो, पंकजा मुंडे आता कोणतं मंत्रिपद घेणार यावर त्यांनी अवलंबून ठेवलेलं आहे. मित्रांनो, पंकजा मुंडे यांना जर मोठं मंत्रिपद भेटलं तर त्या महाराष्ट्राच्या महिलांमधील सर्वात टॉपच्या नेत्या झाल्या तर होऊ शकतं की पुढल्या पाच एक वर्षामध्ये सर्वांचा पत्ता कट होऊ शकतो. म्हणून काहीतरी कुठेतरी त्यांना मोठं मंत्रिपद न भेटणं आणि सुरेश धस सारख्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी त्यांच्यावरती टिप्पणी करणं हेच कुठून तरी पाहायला आपल्याला कुठून तरी स्क्रिप्ट येत आहे आपण असं देखील म्हणू शकतो. मित्रांनो, आमच्या चॅनलवरती हे सत्याची बाजू आम्ही सांगत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.